बागलाण तालुक्यातील जायखेडा येथे जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने 9 ऑक्टोबर रोजी विविध विशेष कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामपंचायत कार्यालयासमोर झालेल्या मुख्य कार्यक्रमात बागलाणचे माजी आमदार उमाजी बोरसे आणि जायखेडा गावचे लोकनियुक्त सरपंच शोभा गायकवाड प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या प्रसंगी उपसरपंच विद्या देवरे, माजी सरपंच शांताराम अहिरे, संजय मोरे, चंद्रकांत सूर्यवंशी, वाडी पिसोळ ग्रुप ग्रामपंचायतचे संदीप जाधव आणि जायखेडा ग्रामपंचायत सदस्य योगेश नंदन यांनी प्रतिमांचे पूजन केले. जागतिक आदिवासी दिनानिमित्त माजी आमदार उमाजी बोरसे, एक लहरे पोलीस पाटील किरण पाटील, माजी चेअरमन अनिल अहिरे, उपसरपंच संजय मोरे, आशालता गोसावी, माजी सरपंच वाडी पिसोळ दगा सोनवणे आणि सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. परशुराम राजेंद्र अहिरे यांचा विशेष सत्कार या कार्यक्रम प्रसंगी करण्यात आलाय. 9 ऑक्टोबर रोजी जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून जायखेडा गावातील परशुराम राजेंद्र अहिरे यांची भाजप युवा मोर्चाच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्याला ग्रामपंचायत सदस्य मच्छिंद्र खैरनार, योगेश नंदन, भाजप तालुका अध्यक्ष कपिल अहिरे, संदीप मोरे, मनसाराम गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते संजय बच्छाव, शांताराम अहिरे, शिवाजी कापडणीस, निवृत्ती गायकवाड, भूषण मोरे, बाळू अहिरे, जायखेडा विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन निलेश पाटील, पोलीस पाटील योगेश खैरनार, जयपूर पोलीस पाटील कुणाल सूर्यवंशी तसेच गावातील सामाजिक कार्यकर्ते व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर विशाल खैरनार यांनी केले. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
9 ऑगस्ट हा जो दिवस आहे हा आदिवासी दिवस म्हणून मनवला जाईल, साजरा केला जाईल आणि त्या दिवसापासनं हा दिवस साजरा होतोय. खरं तर आपल्याकडे जागतिक आदिवासी दिवस जो आहे तो माझ्या मते 1982 पासनं काही साजरा होत नसेल, पण मला आठवत नाही तेव्हापासनं हा दिवस साजरा होतोय आणि माझे आदिवासी बांधव हा दिवस मोठ्या धमाक्याने आणि धूमधडाक्याने साजरा करतात. म्हणून मी सर्वप्रथम माझ्या आदिवासींचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना आदिवासी दिनाच्या मी शुभेच्छा देतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.